सगळ्यांनी लवकरात लवकर घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जाऊन आपला जो मतदानाचा हक्क आहे तो सगळ्यांनी पूर्ण केला पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यावं लागेल. आत्ताच मी वोटिंग केलेलं आहे. सर्वांनी एकत्र सगळ्यांनी घरातून बाहेर पडून वोटिंग केलं पाहिजे जास्तीत जास्त संख्येने. एकंदर लढतीकडे माझा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या उद्या 9 तारखेला मी संध्याकाळी विजय म्हणून विजयी उमेदवार म्हणून तिथे नक्कीच जनतेसमोर येईल. पैसे सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांनाच्या घरात लक्ष्मी पोचली ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचं एकमेव कारण मी आहे. आणि जरी पैसे लोकांनी घेतले असतील तरी मतदान हे जो इथला स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होईल अशी मी आशा ठेवतो. आणि अशा भरपूर वारंवार वापर झालेला आहे. मी आकडा सांगत नाही, पण ज्यांच्या अपेक्षा पण नव्हती की आमदारकीला किंवा खासदारकीला एवढे पैसे भेटले नाही, डबल टिबल पैसे इकडे भेटलेले आहेत. त्यामुळे चांगलं गावात चांगलं वातावरण चांगलं आहे पैशामुळे आणि मतदान हे फक्त स्थानिक आणि आपल्या हक्काच्या माणसाला होणार यावरती जनतेचा मला विश्वास आहे. नाही, पैसे घेऊन लोक हां 100% करणार आहेत, कारण लोकांना माहिती आहे की आपल्या हक्कासाठी धावणार आणि आपला माणूस जो असतो तो नेहमी आपल्या गावातला आणि 24/7 अवेलेबल असलेला माणूस पाहिजे, त्यांचं जनतेला माहिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला वाटतं की पैसे घेऊन पण लोक मतदान हे आम्हालाच करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाला चिन्हालाच करतील.